आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाकडून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. डिसेंबर अखेर दोन कोटी सेहेचाळीस लाख महिला लाभार्थी होत्या, त्यातील पाच लाख महिला अपात्र ठरल्या. त्यामुळे जानेवारीपर्यंत दोन कोटी एकेचाळीस लाख लाभार्थी महिला आहेत, मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाकडून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती आहे. डिसेंबर अखेर दोन कोटी सेहेचाळीस लाख महिला लाभार्थी होत्या, त्यातील पाच लाख महिला अपात्र ठरल्या. त्यामुळे जानेवारीपर्यंत दोन कोटी एकेचाळीस लाख लाभार्थी महिला आहेत, मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे.
पात्र झालेल्या ज्या महिला असतील त्याच महिलांना आजपासून त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसार पैसे जमा होत आहेत. लाडक्या बहिणीला खुशखबर आहे. तुमचा जर फॉर्म पात्र झाला असेल, पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रेशन कार्ड असेल आणि तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व अटीमध्ये बसत असाल तरच तुम्हाला आजपासून आठवा हप्ता जमा होत आहे. पैसे आले का चेक करायचं, पूर्णपणे ऑथेंटिक माहिती. सकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. लाडकीला गुड न्यूज आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथे सुद्धा माहिती देईल, तो सुद्धा जॉईन करा. काय प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून मांडा. आठवा हप्ता तुम्हाला जमा झाला चेक करायचा आहे. पैसे तुमचं जे D B T link account आहे त्याच बँकेच्या खात्यात जमा झालेले आहे. डिसेंबर जानेवारी ज्यांना पैसे नव्हते मिळाले त्यांनासुद्धा पैसे जमा झालेले आहेत आणि अपात्र झालेल्या महिलांना आता पैसे मिळणार नाहीत. काही महिलांना आजपासून पाचशे रुपये मिळतील, काही महिलांना पंधराशे रुपये मिळतील. तुम्ही चेक करायचं, पैसे जमा झालेले आहेत. आता काही जिल्ह्यात जमा नसतील झाले, काही जिल्ह्यात जमा झालेले आहेत. तुम्ही तुम्हाला कुठल्या जिल्ह्यात पैसे जमा झाले त्याचे कमेंट करायचे आहे. किती पैसे आले त्याची पण कमेंट करायची. पंधराशे रुपये जमा झाले, चार हजार पाचशे जमा झाले, सात हजार पाचशे जमा झाले का तीन हजार जमा झालेले आहे, एवढे पैसे किंवा पाचशे रुपयेसुद्धा जमा होणार. ही तुमची अधिकृतपणे माहिती आहे. तीन हजार पाचशे कोटी रुपयाची चेक दिला होता, पण त्यात तीन हजार पाचशे कोटी रुपये नाही तर अजून कमी पाठवलेले आहे.